नमस्कार, आज आहे अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर मी म्हटलं होतं ना दहा तारखेला परभणी जिल्ह्यात, नांदेड जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होईल, तर खूप सुरू झाला. आता हे बारा तारखेला तुम्हाला सांगू इच्छितो की सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, त्याच्यानंतर सांगला सांगली, सातारा त्या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर आज ना अकरा आणि बारा तारखेला पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ म्हणजे सहा आणि पाच अकरा जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्रीच्याला तिकडं खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यात सर्वदूर सांगायचं झालं तर राज्यामध्ये चौदा ते वीसच्या दरम्यान राज्यात सगळीकडे जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग सांगायचं झालं तर राज्यभर म्हणजे चौदा ते वीसच्या दरम्यानचा राज्यभर सगळीकडे पाऊस पडणार आहे. ज्या भागात अद्यापही पडलेला नाही त्या भागात देखील पाऊस पडणार आहे. विदर्भात आज तुम्हाला सांगू इच्छितो, आज अकरा तारखेला विदर्भामध्ये जवळपास सांगू इच्छितो की अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर त्या परिसरात आज रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे. सगळीकडे हे सप्टेंबर मी म्हटलं होतं ना या वर्षी ऑगस्टपेक्षा सप्टेंबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे, तर म्हणून म्हणतो की सप्टेंबरमध्ये जरा जास्तच पाऊस राहणार आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की रात्री त्यांना इतका अतिमुसळधार पाऊस झाला पहाटे चार वाजता की बऱ्याच ठिकाणी तळे भरले देखील. आणि सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे आणि मुंबईच्या यांना सांगू इच्छितो जनतेला की आता ना म्हणजे चौदा ते आ जे वीसचा पाऊस पडणार आहे तुमच्या इकडे अतिमुसळधार पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.
तर सर तुम्ही.
सोयाबीनच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांना तुम्ही काय करा, आता जशी वेळ भेटेल तसं काय करायचं, दुपारपर्यंत सोयाबीन कापायचं, एक घंटा ऊन द्यायचं आणि लगेच उचलायचं आणि वळे लावायचे. असं केलं तर तुम्ही तुमचं सोयाबीन तुमच्या हातामध्ये लागेल. तर अहिल्यानगर आणि बीड आणि त्याच्यानंतर घनसावंगी त्या भागात काय झालं, काही काही ठिकाणी अद्यापही पाऊस पडलेला नाही, तर त्या त्या ठिकाणी आता परतीचा सगळीकडे पाऊस पडणार आहे, वडे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे. चौदा ते अठराचा मात्र मुसळधार पाऊस पडणार आहे अहिल्यानगर, बीड जिल्ह्यामध्ये आणि जालना जिल्ह्यामध्ये रोहिलागड या ठिकाणी. त्याच्यानंतर मुंबई, पुणे, नाशिक, अहिल्यानगर, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आता हे जे पाऊस आहे ना जास्त पश्चिम महाराष्ट्राला एकदा झोडपून काढणार, म्हणजे जास्त पश्चिम महाराष्ट्रात होणार आहे, पुण्याकडे पडणार आहे, साताऱ्याकडे खूप पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मुंबईला देखील पडणार आहे, नाशिककडे देखील पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर आज अकरा तारखेपासून ते वीस तारखेदरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडत पडत राहणार आहे. नांदेडकरांनी लगेच लक्षात घ्यायचं की नांदेडकर करतं अकरा तारखेपासूनच जोराचा पाऊस सुरू होणार आहे, म्हणून दहाला खरं तर दहा तारखेपासूनच नांदेडला आज देखील नऊला देखील पाऊस सुरू होणार आहे, म्हणून नांदेडच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर यवतमाळ जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी आजच म्हणजे आजच यवतमाळ जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यरात्री दोन तीनच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी यवतमाळकडे देखील पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर तुम्हाला सांगू इच्छितो की पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे, म्हणजे बारा तारखेपासूनच तिकडे पावसाला सुरुवात होईल म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. म्हणजे नऊ, दहा, अकरा, बाराला हे पाऊस ह्या पट्ट्यामध्ये राहणार आहे. पण त्याच्यानंतर तेरा ते अठराच्या दरम्यान तुम्हाला सांगू इच्छितो की कर्नाटकला देखील खूप अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, तेलंगणाला अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. कर्नाटकमध्ये विजयपूर झालं, बेळगाव झालं, बागलकोट, कुलबुर्गी ह्या पट्ट्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे सांगलीला देखील अतिमुसळधार काही काही भागाला पाऊस झोडपून काढणार आहे, काही जिल्ह्याला झोडपून काढणार आहे. सांगलीकरांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. कोल्हापूर जिल्ह्याला देखील अतिमुसळधार काही काही भागात पाऊस पडणार आहे, म्हणून कोल्हापूरच्या जनतेने हा अंदाज लक्षात घ्यायचा. तेरा ते अठराच्या दरम्यान कुडाळकडे देखील अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून कुडाळ भागातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. सातारा पुणेकडे खूप पाऊस पडणार आहे, म्हणजे सातारा पुण्याच्या शेतकऱ्यांनी तेरा ते अठराच्या दरम्यान तेरा ते सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरचा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सगळ्यात वंचित जिल्हा म्हणजे आतापर्यंत पावसाळ्यामध्ये कमी पावसाचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा अहिल्यानगर. ह्या ह्या जिल्ह्यातल्या अहिल्यानगरच्या सर्व शेतकऱ्याला आनंदाची बातमी सांगतो, आतापर्यंत अहिल्यानगरमध्ये पाऊस पडलेला नाही. तर अहिल्यानगरमध्ये तेरा तारखेपासून ते अठराच्या दरम्यान ज्या नदीला पाणी नाही आलं, ज्या वड्याला पाणी नाही वाहिलं, त्या वाड्याला तेरा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरच्या दरम्यान त्या दरम्यान त्या सहा पाच दिवसामध्ये पाणी वाहणार आहे, म्हणून अहिल्यानगरच्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा. संभाजीनगर देखील, संभाजीनगरमध्ये जर कोणते जिल्हे तालुके गाव जर वंचित राहिले असेल तिथं देखील तेरा ते अठरा खूप पाऊस पडणार आहे. जालना जिल्ह्यात देखील तेरा ते अठराच्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे.